अतिवृष्टीमुळे कुडाळ तालुक्यात रविवारी ठिकठिकाणी पूरस्थिती उद्भवल्यानं नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून त्यांचं मोठं नुकसान झालं. पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे शेतीचं देखील नुकसान झालं. आज पुन्हा आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तालुक्यात विविध ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या नुकसानाची पाहणी केली. पंचनाम्याचा आढावा घेतला. काही ठिकाणी पंचनामे झाले नाहीत, त्या ठिकाणी तलाठ्यांना पंचनाम्याच्या सूचना दिल्या. आपत्तीग्रस्त नागरिकांना तातडीनं मदतकार्य करण्यात जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कमी पडल्यानं आमदार वैभव नाईक काल आक्रमक झाले होते. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना त्याचा जाब विचारण्यात आला. त्यानंतर प्रशासनाकडून आज एनडीआरएफची टीम कुडाळ येथे पाठवण्यात आली. एनडीआरएफच्या टीमसोबत आमदार वैभव नाईक यांनी पावशी, हुमरमाळा, डिगस, कसाल यांच्यासह पूरस्थिती उद्भवलेल्या भागात पाहणी केली. तसंच आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत कार्य करण्यात आलं. त्यांची विचारपूस करण्यात आली. यावेळी संजय पडते, अमरसेन सावंत, बबन बोभाटे, बाळा कोरगावकर, राजू कविटकर, अजित परब, अतुल बंगे, कौशल जोशी, सचिन काळप, उदय मांजरेकर, अमित राणे, गुरु गडकर, गोट्या चव्हाण आदी उपस्थित होते.